श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे निद्रासनामध्ये जातात आणि त्या दिवसापासूनच चातुर्मास हा सुरू होतो. हा जो चातुर्मास आहे ना, हा चातुर्मास चार महिन्यांचा असतो आणि हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या सर्वत्र साजरी केली जाते. मित्रांनो, या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणूनही ओळखले जाते आणि तसं पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून ओळखले जाते. आणि यंदाही दीप अमावस्या आपल्या महाराष्ट्रात चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून सुरू होणार आहे आणि त्यामुळं आदल्या दिवशी चार ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. तसं पाहिलं तर दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास असं महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे ते आपल्याला माहिती असायला हवं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की दीप अमावस्येच्या दिवशी नेमकी दिव्याची पूजा कशी करायची आणि ती योग्य प्रकारे करून आपल्या घरामध्ये आपण आनंदी वातावरण कशा प्रकारे आणू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचं आणि शुभ कार्याचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळंच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचं विशेष असं महत्त्व आहे हे तर तुम्हाला ठाऊकच आहे. आणि दिव्याचं हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. हा जो दिवस आहे अमावस्याचा, या अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील जो अंधकार आहे तो अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते अशी देखील धार्मिक मान्यता आपल्याकडे मानल्या गेलेली आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख राहते, शांती राहते, ऐश्वर राहते, समृद्धी राहते असंही मानलं जातं. तर मित्रांनो, दीप अमावस्याच्या दिवशी दीपाचीच म्हणजे दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, ती कशा प्रकारे करायची आहे तेही थोडक्यात पाहूया. तर या दिवशी म्हणजेच दीपा अमावस्येला आपण लवकर पहाटे उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्वच्छ वस्त्र जे आहेत हे परिधान करायचे आहेत.
त्यानंतर घरातील सर्व जे दिवे आहेत ते दिवे काढून एका मोठ्या भांड्यामध्ये ते एकत्रित करायचे आहेत आणि यानंतर गरम पाण्यात सर्व दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते सर्व दिवे स्वच्छ घासून पाण्याने धुवून घ्यायचे. आता हे जे दिवे आहेत हे दिवे सुती कापडाने चांगल्या प्रकारे पुसून घ्यायचे आणि त्यानंतर तुमचं जे देवघर आहे त्या देवघरासमोर पाट किंवा एखादा चौरंग मांडायचा आहे आणि त्याच्या भोवती एक सुंदर प्रकारची चांगली आकर्षक अशी आपल्याला त्या ठिकाणी रांगोळी काढायची. यानंतर त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावर आपल्याला हे सर्व दिवे काय करायचे आहेत, मांडायचे. आता हे जे दिवे आहेत या दिव्यावर आपला हळदी, कुंकू, हरळी, आगाळा आणि पिवळी फुलं शक्यतो वाहून या दिव्यांची आपल्याला यथायोग्य अशा प्रकारे पूजा करायची आहे. त्यानंतरच हे जे सर्व दिवे आहेत हे सर्व दिवे प्रज्वलित करावेत आणि त्यांना हात जोडून आपला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आणि ही प्रार्थना अत्यंत महत्त्वाची आहे आणि दीप अमावस्याच्या दिवशी ही प्रार्थना म्हणणंही म्हणणं आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये संपन्नता, ऐश्वर, भरभराट, आनंद या सर्व गोष्टी कायमस्वरूपी टिकतात अशी मान्यता आहे. तर ती प्रार्थना जी आहे ती प्रार्थना या प्रकारची आहे. प्रार्थना म्हणताना डोळे बंद करायचे आणि शांत मनानं आपण दिवाला म्हणायचं आहे की हे दिव्या किंवा हे दीप, तू सूर्यरूप आहेस व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या ज्या सर्व मनोकामना आहेत, इच्छा आहेत त्या पूर्ण कर. परत एकदा ही प्रार्थना ऐका की हे दिव्या किंवा हे दीप, तू सूर्यरूप आहेस व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या ज्या सर्व मनोकामना आहेत, इच्छा आहेत त्या पूर्ण कर. आणि ही प्रार्थना म्हणून झाल्यानंतर दीप अमावस्येची पौराणिक कथा जी आहे ती कथा वाचावी आणि त्या ठिकाणी आपल्याला आरती करायची आणि त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. मित्रांनो, अशा प्रकारे दिव्याची पूजा केल्याने आपल्या घरातील इडापिडा टळून जाते, अज्ञान रोगराई दूर होते आणि घरामध्ये सतत प्रकाश राहतो, अंधार हा नाहीसा होतो आणि प्रकाशाची वाटचाल आपल्या घरामध्ये सुरू होते अशी मान्यता आहे. आणि नक्कीच या प्रकारे पूजन करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.